वाट्या वेगळं या भारा आहे.
चांगली आहे.
हे झाड आहे मस्त, छान आहे वाट्या. गिलास आहे,
दिसायला काय चांगलं.
स्टीलची गंज आहे, छान आहे, भारा आहे.
वाट्या नाही गो, तीन एक तीन तीन दोन्ही सहा, सहा सात आठ आठच आहे ना.
9 गंज आहे, 3
स्टीलचे आहे ना.
कढई आहे. भांडे आणले बा ना, म्हटलं मी झोपून होते ना, आवाज नाही दिला मी.
गिलास आहे गंजाचा.
गंज छान आहे.
पेटी भेटली ना.
प्लेट हे याच्या असन गंजाच्या प्लेटी.
गरम आणलं का?
सगळी पाटी.
पण हे तीन बापा मस्त जाड जाड.
झाड आहे हो, छान आहे डब्बे.
दुकानातही नाही भेटत असे.
हो,
ताटही भेटले, हो, डबेही भेटले, बरं बरं झालं.
किती डब्बे आहे त्याच्यात? 3.
हो शकतो.
मामाजी झोपून आहे. 3 आहे हो ना. छान झाड आहे.
हम्म.
हात कापून जाईल ना.
हो, जाड जाड आहे.
झाड आहे, कुकर छान आहे.
हो बेटा,
कुकर मस्त जाड आहे.
लाईनीत लागायला लागते बाबू. मी माझ्यासाठी लागली तर तुझ्यासाठी लाग.
<laughs> दोन दोन कोके घरी येते मग.
हो ना हो.
बापरे,
चांगलेच आहे ना गो.
होय
मग छान आहे ना. हं?
छान आहे भांडे.
हो ना, छान आहे. चांगले आहे.
चाय ग्लास, चायचे कप आहे.
खायचे कसं हे?
हो, चायचे कप म्हणते. हे कुकरचे भांडे असं नेवाले.
नाही ग, वाट्या असं नाही.
6 आहे.
मग हे का हो? पडी.
हे नाही ग्लास नाही का पाणी घ्यायचं माठामध्ये, माठामधून हे वाला.
प्लास्टिकचा.
हे झाकण असं याच्यामध्ये सगळे भांडे आहे म्हणते ना.